देशात राज्यपालांची भूमिका नेमकी काय? एखाद्या राज्यातील निवडून दिलेल्या सरकारवर राज्यपालांचे अधिकार किती? मंत्रिमंडळाचा सल्ला मानावा की स्वविवेकाने निर्णय घ्यावा? या प्रश्नांवर अनेक वर्षांपासून वाद सुरू होता. शेवटी भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या 5 न्यायाधीशांच्या संविधानपीठाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी विचारलेल्या 14 अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांवर स्पष्ट मत नोंदवलंय. हा निर्णय फक्त कायदेशीर मुद्दा नसून केंद्र राज्य संबंध, राज्यपालांचे अधिकार आणि राज्य सरकारांचे अधिकार या तिन्हीच्या स्वरूपावर मोठा प्रभाव टाकणारा आहे. आजच्या या व्हिडिओत आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत राज्यपालांचे अधिकार नेमके काय, विधेयकांबाबतीत मंजुरीची प्रक्रिया काय, सर्वोच्च न्यायालयाने राज्यपालांकडून होणारा विलंब आणि निष्क्रियता यावर नेमकं काय म्हटलंय आणि राष्ट्रपती आणि राज्यपाल यांची भूमिका कुठे सुरू होते आणि कुठे संपते. चला तर मग जाणून घेऊयात. नमस्कार, मी विहंग ठाकूर. Supreme Court ने नुकताच ऐतिहासिक निर्णय दिलाय. महत्त्वाचं म्हणजे Supreme Court नंच आपल्या पूर्वीच्या निर्णयाला बदललंय. 8 एप्रिल 2024 रोजी कोर्टाच्या 2 जजच्या बेंचनं राज्यपाल आणि राष्ट्रपतींना विधेयकांवर निर्णय घेण्यासाठी 3 महिन्यांची मर्यादा ठरवली होती. पण आता 5 न्यायाधीशांच्या संविधानपीठानं तो निर्णय पूर्णपणे पलटला. हा मुद्दा इतका मोठा कसा झाला? तर याची सुरुवात झाली होती तमिळनाडूपासून. तमिळनाडूत राज्यपाल RN रवी आणि मुख्यमंत्री स्टॅलिन यांच्या सरकारमधला संघर्ष वर्षभरापासून वाढत होता. DMK सरकारनं 2023-24 मध्ये अनेक विधेयकं पास केली, पण काही विधेयकं राज्यपालांकडे महिनोन महिने पेंडिंग होती. काहींवर कोणताही निर्णय नाही, काही नामंजूर आणि काहींबाबत निर्णय घेतला नव्हता, थोडक्यात होल्डवर होती. तमिळनाडू सरकारचा आरोप होता राज्यपाल निवडून आलेल्या सरकारचं काम अडवत आहेत. हा तणाव एवढा वाढला की शेवटी DMK सरकारनं हा विषय थेट Supreme Court त नेला. 8 एप्रिल 2024 रोजी जस्टिस सूर्यकांत आणि जस्टिस KV Vishwanath यांच्या बेंचनं एक महत्त्वाचा निर्णय दिला. त्यांनी सांगितलं, राज्यपाल आणि राष्ट्रपती अनिश्चित काळासाठी विधेयकं रोखून ठेवू शकत नाहीत. यातील महत्त्वाचे मुद्दे आता बघूयात. विधेयकाबाबत 3 महिन्यात निर्णय घेणं अनिवार्य असल्याचं त्यांनी म्हटलं. विधेयक मंजूर करा, परत पाठवा किंवा राष्ट्रपतींकडे पाठवा. तसंच विधेयक अनिश्चित काळासाठी प्रलंबित ठेवण्याचा अधिकार नाही. तसेच राज्यपालांकडे दुसऱ्यांदा विधेयक सादर केल्याच्या तारखेपासून सदर विधेयक मंजूर झाल्याचं मानलं जाईल.
विरोधी पक्षांचं सरकार असलेल्या राज्यात या निर्णयाचं स्वागत झालं, पण राज्यपाल आणि राष्ट्रपतींना Supreme Court असा आदेश देऊ शकतं का, असा सवाल उपस्थित होऊ लागला. पण पुढे एक मोठा ट्विस्ट आला. एप्रिलमधील Supreme Court च्या निर्णयानंतर काही गंभीर शंका निर्माण झाल्या. कलम 143(1) अंतर्गत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी Supreme Court कडे थेट 14 प्रश्न पाठवले. यात काही शंका उपस्थित करण्यात आल्या. कोर्ट राज्यपालांवर वेळेची मर्यादा ठरवू शकतं का? राष्ट्रपतींच्या अधिकारांवर न्यायालय नियंत्रण आणू शकतात का? विधेयकावर निर्णय घेण्यासाठी 3 महिन्यांचं बंधन घालण्याचा नियम कोर्ट बनवू शकतं का? या 14 प्रश्नांची गंभीरता पाहून 5 न्यायाधीशांच्या संविधानपीठानं हे प्रकरण हाती घेतलं. CJI BR Gavai, न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती विक्रमनाथ, न्यायमूर्ती PS Narasimha आणि न्यायमूर्ती SS Chandurkar हे या संविधानपीठात होते. 11 सप्टेंबर 2024 रोजी सुनावणी पूर्ण झाली. हा निकाल राखून ठेवला होता, पण नुकताच Supreme Court नं आपला निकाल दिलाय. Supreme Court नं आपल्या निकालात म्हटलंय, राज्यपालांना स्वविवेकाचा अधिकार आहे, ते मंत्रिमंडळाच्या सल्ल्याला बाध्य नाहीत. तर राज्यपाल एखाद्या विधेयकाला मंजुरी देण्यास नकार देत असतील तर ते विधेयक विधिमंडळाकडे परत पाठवणे आवश्यक आहे. राज्यघटनेच्या अनुच्छेद 200 अंतर्गत विधेयकांच्या मंजुरीबाबत राज्यपालांना स्वविवेकाचा अधिकार दिला आहे. या अधिकाराच्या वापराबाबत राज्यपालांचं कार्य न्यायालयीन पुनरावलोकनाच्या कक्षेत येत नाही. मात्र जर राज्यपालांनी निर्णय घेण्यात दीर्घकाळ विलंब केला, अस्पष्ट भूमिका घेतली किंवा अनिश्चित काळासाठी निष्क्रियता दाखवली तर न्यायालय त्यांना वाजवी कालावधीत निर्णय घ्या असा मर्यादित निर्देश देऊ शकते. अनुच्छेद 361 मधील प्रतिरक्षा न्यायालयाला अशा मुदतीबाबत निर्देश देण्यास अडथळा ठरू शकत नाही, विशेषतः जेव्हा विलंब दीर्घकाळ झाला असेल. तसेच सर्वोच्च न्यायालय कलम 200 अंतर्गत राज्यपालांना विधेयकांवर निर्णय देण्यासाठी कोणतीही ठराविक कालमर्यादा घालू शकत नाही. अनुच्छेद 201 अंतर्गत राष्ट्रपतींची मंजुरी ही न्यायालयाने ठरवलेल्या कालमर्यादांना बांधील नाही. राष्ट्रपतींच्या कृतीवरही न्यायालयीन पुनरावलोकन लागू होत नाही. राज्यपालांनी एखादे विधेयक राष्ट्रपतींच्या मंजुरीसाठी राखून ठेवले तरी राष्ट्रपतींनी प्रत्येक वेळी सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घ्यावा अशी कोणतीही सक्ती नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे विधेयकांना स्वतःहून मंजुरी मिळणं अशी कोणतीही संकल्पना भारतीय राज्यघटनेत नाही, असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलंय. थोडक्यात काय, तर हा निर्णय तामिळनाडूपुरता नाहीये. Supreme Court च्या संविधानपीठाने राज्यपाल आणि राष्ट्रपती विवेकबुद्धीच्या आधारावर निर्णय घेऊ शकतात, त्यांना विधेयक मंजुरीसाठी डेडलाईन देता येणार नाही, हा दिलेला निर्णय महत्त्वपूर्ण आहे. कारण राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या अधिकारांबाबत अशी स्पष्टता प्रथमच मिळाली आहे आणि हाच मुद्दा पुढील काळात केंद्र राज्य संबंधांसाठी अत्यंत निर्णायक ठरणार आहे.
हा विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
काय चाललंय?